वीरशहीद भास्कर श्रीराम पातोंड यांच्या एकोणतीसव्या स्मृतिदिनानिमित्त देवरी येथे विविध उपयुक्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये आरओ वॉटर प्लांटचे उद्घाटन व आधार नोंदणी शिबिर असे जनतेसाठी उपकारक उपक्रम समाविष्ट होते. देवरी गावाने आपल्या वीरपुत्राला अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली वाहिली. वीरशहीद भास्कर श्रीराम पातोंड यांच्या एकोणतीसव्या स्मृतिदिनानिमित्त गावात सामाजिक उपक्रमांची एक सुंदर शृंखला उभारण्यात आली. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरले नव्याने उभारण्यात आलेले आरओ वॉटर प्लांट. सरपंच सौ कोमल दीपक पातोंड यांच्या हस्ते या पाण्याच्या यंत्रणेचे उद्घाटन झाले. गावातील जनतेला शुद्ध आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे हा या उपक्रमामागचा भावनिक हेतू होता. त्याचबरोबर गावातच आधार नोंदणी व सुधारणा शिबिर देखील आयोजित करण्यात आले. या शिबिरामुळे ग्रामस्थांना आधार संबंधित सेवा थेट त्यांच्या दारी मिळाल्यामुळे मोठा दिलासा मिळाला. नव्या नोंदणीसह सुधारणा प्रक्रियेत नागरिकांचा भरघोस सहभाग दिसून आला. कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन सरपंच सौ कोमलताई पातोंड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. ज्ञानेश्वर बोबडे, अनंता वाघ sir, Patil sir, Patil madam, Vilas Sadashiv, Samesh Sarse, Devidas Patond, ग्रामसेविका सुषमा शेंडे यांचेही मोलाचे योगदान लाभले. गावातील महिला मंडळे, युवक आणि ज्येष्ठांनीही कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या उपक्रमांमुळे गावात सामाजिक सलोखा, जनजागृती आणि आरोग्यविषयीची जागरूकता वाढली. वीरशहीद भास्कर पातोंड यांच्या स्मृतींचे हे सामाजिक रूपातील स्मरण खऱ्या अर्थाने त्यांना वाहिलेली सश्रद्ध आदरांजली ठरली.
ग्रामपंचायत देवडी यांनी आर ओ प्लॅन्ट याचं उद्घाटन केलं. अतिशय माझ्यासाठी व माझ्या गाव गावकऱ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे आज शहीद दिनाच्या निमित्त यांनी आज आर ओ प्लॅन्ट केलं, त्याच्याबद्दल मी संपूर्ण ग्रामपंचायत देवडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यगण, समस्त गावकरी मंडळी यांचे मी आभार मानतो.